सर्व पत्रकार मित्रांना नमस्कार. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात पुणे महानगरपालिकेची निवडणूक म्हणून भारतीय जनता पार्टीचा आज जाहीरनामा हा या ठिकाणी प्रकाशित होतोय. त्याला आम्ही संकल्पपत्र असं म्हटलंय. दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा संकल्प माननीय मोदीजींनी केला आहे. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे आणि त्याच धर्तीवरती आपल्या पुण्याचा एक विकसित पुण्याचा संकल्प म्हणून या संकल्पपत्राचं प्रकाशन आज या ठिकाणी होतंय. त्या प्रसंगी उपस्थित आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा, आदरणीय माधुरीताई, भीमराव अण्णा तापकीर, हेमंतजी रासने, दिलीप भाऊ कांबळे, राजेशजी पांडे, जगदीशजी मुळीक, आपण सर्व पत्रकार मित्र. खरं तर मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून महानगरपालिकेमध्ये आम्ही काम केलं. पुणेकरांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली, आमच्यावरती विश्वास व्यक्त केला आणि दोन हजार चौदा ते आत्तापर्यंत जवळपास अकरा वर्ष देशामध्ये माननीय मोदीजी पंतप्रधान म्हणून संपूर्ण देशवासियांनी त्यांना काम करण्याची संधी दिली. दोन हजार चौदा ते एकोणीस या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींना भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातील जनतेने काम करण्याची संधी दिली. आता पुन्हा एकदा देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्रातलं सरकार हे जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी आता त्यांच्याही कार्यकालाला झाला. त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हे पाच वर्ष अशा ह्या ट्रिपल इंजिनच्या सरकारनं प्रत्येक निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही पुणेकरांना जो जाहीरनामा सादर केला, जो वचननामा सादर केला, तो प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. पुणे महानगरपालिका म्हणून सत्ताधारी म्हणून काम करताना राज्य शासन म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि केंद्र सरकार म्हणून मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार या मागच्या काळामध्ये पुण्यासाठी खूप काही काम आम्हाला करता आलं. आज सुद्धा आम्ही काय केलं हे थोडक्यात सांगू, पण पुढच्या काळामध्ये सुद्धा माननीय मोदीजी असतील, देवेंद्रजी यांची दोन्ही सरकार असेल आणि महानगरपालिकेमध्ये पुणेकर आमच्यावरती पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मग पुढच्या काळामध्ये आम्ही काय करणार आहोत हे या संकल्पपत्रामध्ये दिलंय. खरं तर मागच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये अनेक विकासाची कामं पूर्ण झाली. अनेक वर्ष कागदावरती असलेली मेट्रो प्रत्यक्षात पुण्यामध्ये धावू लागली. आज जवळपास बत्तीस तेहतीस किलोमीटरची मेट्रो ही सुरू झाली. आणि भविष्यामध्ये जर एकूण मेट्रोचं नेटवर्क पाहिलं की ज्याला राज्य शासनाने प्रस्ताव पाठवले, केंद्राची मंजुरी झाली, काही डी पी आर झाले, काही टेंडर्स लागलेत, अशी जवळपास एकशे वीस किलोमीटरची अधिकची अजूनची मेट्रो ही पुणे शहराला आता पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने आपल्याला ती सुरू होते. म्हणजे जवळपास दीडशे किलोमीटरची मेट्रो या शहरामध्ये पुढच्या काळामध्ये आता धावणार आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आजही दोन लाख पुणेकर त्याच्यातनं प्रवास करतायत. केवळ बत्तीस किलोमीटरची मेट्रो पूर्ण झाली. त्यामुळे पुण्याच्या वाहतुकीचा ताण, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणून जेव्हा विचार करतो आपण, त्याच्या माध्यमातून कमी करण्यासाठी मेट्रो हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल या सगळ्या काळामध्ये आपण काम झालेलं पाहिलं. मोदीजी असे प्रधानमंत्री आहेत की एखाद्या प्रोजेक्टचं प्रोजेक्टचं मोठ्या प्रकल्पाचं भूमिपूजन केल्यानंतर उद्घाटन सुद्धा त्यांच्याच काळामध्ये होतं. म्हणजे पुण्याच्या मेट्रोचं भूमिपूजनही मोदीजींनी केलं आणि पुण्याच्या पहिल्या मेट्रोच्या फेजचं उद्घाटनही त्यांनीच केलं. आणि त्यानंतर वारंवार अनेक मेट्रो मार्ग पुण्यामध्ये सुरू झाले. त्यामुळे आता पुण्यामध्ये जे मेट्रो मार्ग सुरू झालेत, पुढच्या काळामध्ये आता परत स्वारगेट ते कात्रज भुयारी मेट्रो मार्गाचं काम सुरू होतंय. खडकवासला ते खराडी या मोठ्या मेट्रो मार्गाला आता मान्यता मिळाली, केंद्राची कॅबिनेटची मान्यता मिळाली, ते काम सुरू होतंय. हिंजवडी हिंजवडी आणि शिवाजीनगर या मेट्रो मार्गाचं लवकर आता त्याचेही प्रवास लोकांना त्या मार्गातनं करता येईल, आता ती मेट्रो सुरू होते. असं एकूण जर पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात मेट्रोचं जाळं या शहरामध्ये निर्माण होतंय. म्हणजे शिवाजीनगर हिंजवडी लवकर सुरू होतीये. मी आता म्हणत तसं खडकवासला खराडी मंजूर झाली, नळस्टॉप वारजे मंजूर झाली, हडपसर लोणी काळभोर प्रस्तावित आहे, हडपसर सासवड रोड प्रस्तावित आहे. आणि मी आपल्याला सांगेन की बघा, या कालावधीमध्ये मेट्रो सुरू झाली नाही. आजपर्यंत जर आपण पाहिलं तर केवळ मेट्रोचे मर्यादितच मार्ग सुरू झाले. बत्तीस किलोमीटरची मेट्रो सुरू झाली तरी सुद्धा तीन वर्षात जवळपास साडे दहा कोटी पुणेकरांनी या मेट्रोमध्ये आजपर्यंत प्रवास केला. आणि म्हणून जो शब्द दिला, जे वचन दिलं ते आम्हाला या निमित्तानं पूर्ण करता आलं, त्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केला. ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याच्या प्रकल्पाची सुद्धा सुरुवात आमच्या काळामध्ये झाली. आज आपण जर पाहिलं तर पुण्याच्या सर्व भागामध्ये समान पाणी पुरवठा व्हावा म्हणून याच्यामध्ये ही योजना आणली गेली आणि त्याच्यामध्ये आजपर्यंत जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के काम त्याचं पूर्ण झालं. एकूण ब्याऐंशी टाक्यापैकी सदुसष्ट टाक्या पूर्ण झाल्या आणि जवळपास अठराशे किलोमीटरपैकी एक हजार किलोमीटरपेक्षा अधिकची पाण्याची लाईन टाकून सुद्धा आता काम पूर्णत्वाकडे सुरू आहे, काम लवकर पूर्ण होईल. भामा आसखेडचा पाणी प्रकल्प सुद्धा आपण पाहिला की अनेक वर्षापासून प्रलंबित होता आणि आज या भामा आसखेडच्या प्रकल्पातनं पुणे शहराला दोन पॉईंट सात टी एम सी पाणी सुद्धा आता याच कालावधीमध्ये आज पुणेकरांना देण्यात आम्हाला यशस्वी आम्ही झालो. पर्वतीतलं जलशुद्धीकरण केंद्र उभं केलं. पुण्याच्या नद्यांचे दोन प्रकल्प आज सुरू आहेत, आपल्यालाही सगळ्यांना त्याची कल्पना आहे. नदी संवर्धन असेल, नदी पुनर्जीवन असेल, नदीकाठ सुधारणा, आज याच्यामध्ये जायकाच्या माध्यमातून केंद्र सरकारनं त्या काळाला त्या काळामध्ये जवळपास नऊशे वीस नऊशे तीस कोटी साडेनऊशे कोटी साधारणतः हे केंद्र सरकारनं राज महानगरपालिकेला अनुदान दिलं आणि महानगरपालिकेचे त्याच्यामध्ये पैसे हे करून आज तो प्रकल्प सुद्धा आज पूर्णत्वाकडे जातोय. अकरा ठिकाणी एस टी पी प्लांटची आता उभारणी करण्यात येते. पंचावन्न किलोमीटरच्या मुख्य मलनिस्सारांच्या वाहिन्या त्याच्यामध्ये टाकल्या जात आहेत. पन्नास टक्के काम तेही पूर्ण झालं. आपण पाहिलं जवळपास मुळामुठा नदीकाठचं काम सुद्धा खूप वेगानं सुरू आहे. एकूण चव्वेचाळीस किलोमीटरच्या या नदीकाठ सुधारणा प्रकल्पाचं सुद्धा काम आता जवळपास चार किलोमीटरचं काम जवळपास पूर्ण होत आलं. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा पुण्याचा नेहमीचाच अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आणि म्हणून ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही जाणीवपूर्वक जवळपास हजार ते बाराशे बसेस या ई बसेस आणि सी एन जीच्या बसेस रस्त्यावरती नव्यानं आल्या. नुकताच एक हजार बसेसचा एक मान्यता, ई बसेसची मान्यता केंद्र सरकारने पुण्यासाठी आता दिली आणि परवा माननीय देवेंद्रजी पुण्यात आले होते, त्यांनी सुद्धा ही घोषणा केली की पुण्याला पुढच्या काळात लागणाऱ्या चार हजार ई बसेसची पूर्तता ही निश्चितपणे आम्ही पुढच्या काळात अधिकची करणार आहोत. त्यामुळे हे सुद्धा एक विजन आमचं आहे की पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून मेट्रो असेल, P M P M L आमची सक्षम करण्यासाठी आमचं प्राधान्य पहिलंही राहिलं, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे आमचं त्याच्यावरती फोकस असणार आहे. आणि म्हणून जर आपण पाहिलं तर या सगळ्या काळामध्ये आज या सी एन जीची बसेस अकरा बाराशे जवळजवळ सी एन जीच्या बसेस याच्या पी एम पी एल बस टर्मिनल डेपो दहा नव्यानं तयार करण्यात आले. अशा अनेक विषयामध्ये आज पी एम पी एम एलच्या माध्यमातून या पुणेकरांना एक सार्वजनिक वाहतूक सक्षम देण्याचा प्रयत्न आमचा कायम राहिला. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास सव्वीस हजार सातशे बेचाळीस घरांची निर्मिती करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं, त्याचं कामही आता बऱ्यापैकी पूर्ण होत आले. आपण पाहिलं शहराच्या वाहतुकीच्या विषयासंदर्भात आज अनेक उड्डाणपूल असतील, भुयारी मार्ग असतील, हे पूर्णत्वाकडे गेले. आज आपण पाहिला सेवन लव चौक ते वकार महामंडळाचा चौक पूर्ण झाला. घोरपडी येथील पुणे सोलापूर आणि Pune Miraj railway station railway लाईनच्या वरचा पूल पूर्ण झाला. नळस्टॉप चौकातला पुण्यातला पहिला दुहेरी उड्डाणपूल झाला. खाली रस्तामध्ये उड्डाणपूल आणि वरती मेट्रो हा पुण्यातला पहिला पूल पूर्ण झाला. औंध वाकड सांगवी रस्त्यावर अस्तित्वात असलेल्या पुलाशेजारी नवीन पुलाची उभारणी झाली. गोल्फ चौक येरवडा येथे उड्डाणपूल झाला. म्हणून असे अनेक म्हणजे मुंबई बेंगलोर रस्त्यावरती पाषाण सुच्या तिथला छोटा जो हायवेवरचा पूल होता तो मोठा पूल नाही, तो पाडून नवीन पूल तिथे झाला. सिंहगड रस्त्यावरचा नवीन उड्डाण पूल झाला. आता सिंहगड सनसिटी ते कर्वेनगरच्या नदीवरच्या पुलाचं काम आता पूर्ण होत आलंय. राष्ट्रीय महामार्ग आपण पाहिलं की पुण्याच्या पश्चिम प्रवेशद्वाराला कायमच वाहतुकीची कोंडी आपल्याला जाणवत होती. माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या प्रयत्नातनं, संकल्पनेतनं आज चांदणी चौक हा पुण्याच्या पश्चिम प्रवेशद्वाराची वाहतुकीची समस्या संपली. तिथे मोठ्या प्रमाणात एक मोठा प्रकल्प जवळजवळ बाराशे चौदाशे कोटी रुपयाचा प्रकल्प पुणे महापालिका आणि केंद्र सरकार रस्ते एन एच आयच्या माध्यमातून आज पूर्ण झाला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी भूसंपादनासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपये पुणे महापालिकेला दिले. आणि म्हणून सातत्यानं पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पुणेकरांच्या प्रत्येक समस्येवरती काम करताना आमच्या तिन्ही महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार हे कायमच त्यांनी याच्यासाठी मनापासून प्रयत्न केला, त्यांचं योगदान राहिलं. आपण पाहिलं पुण्याच्या दक्षिण प्रवेशद्वाराला सुद्धा कात्रजच्या चौकामध्ये जे वाहतुकीची कोंडी होत होती तो एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा एन एच आयचा उड्डाणपूल आता पूर्णत्वाकडे जातोय. कात्रज कोंढवा रस्त्याच्या साठी आज मोठ्या प्रमाणात महानगरपालिका म्हणून निधी त्याच्यामध्ये आणि एन एच आयच्या माध्यमातून भूसंपादनाला सुद्धा पैसे देण्यात आले. कोविडच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की महानगरपालिका म्हणून आज देशामध्ये जे काही महापालिकांमध्ये चांगलं काम झाले त्याच्यामध्ये पुणे महापालिकेचा उल्लेख केला जातो. पुणे महानगरपालिका या सगळ्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कोविडचा काळ हा त्या ठिकाणी आम्ही हाताळला, सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये खूप चांगलं काम केलं, आमच्या प्रशासनाने चांगलं काम केलं. त्या काळात महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था अत्यंत सक्षम झाली. दोन महानगरपालिकेची स्वतंत्र मोठी हॉस्पिटल उभी राहिली. पुण्याचं स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशातली एकमेव महानगरपालिका आहे की ज्याचं स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय झालं, ते आमच्या काळात झालं, जे माननीय अटल बिहारी वाजपेयींच्या नावानं पुण्याचं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं. चार वर्ष झालं तिथं आता विद्यार्थी शिक्षण घेतात. एक वर्षानंतर पहिली एमबीबीएसची बॅच तिथून आता बाहेर पडेल. म्हणजे हे महानगरपालिका म्हणून काम करताना आमचं निश्चितपणे एक ध्येय होतं किंवा आमचा एक संकल्प होता. या सगळ्या विषयात काम करत असताना निश्चितपणे सांस्कृतिक राजधानी म्हणून आपल्या शहराचा जो नावगौरव आहे त्याच्यामध्ये सुद्धा शिवनेरी सिंहगड किल्ल्यावर महापालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामं पूर्ण करण्यात आली. बाणेरमध्ये प्रसिद्ध व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांच्या नावाने एक भव्य गॅलरी, आर्ट गॅलरी उभे करण्यात आली. नानावाडी येथील नानावाडा येथील क्रांतिकारकांचे संग्रहालय सुरू करण्यात आले. लाल महाला लाल महाल विश्रामबागवाडा येथील सुशोभीकरण संवर्धनाचं काम करण्यात आलं. गदी माडगुळकरांच्या स्मारकाचं काम आता अंतिम टप्प्यात आलं. त्यामुळे मला असं वाटतं की या शहरातला शेवटी सांस्कृतिक वारसा, सामाजिक आणि ऐतिहासिक वारसा हा जतन करण्याचं काम सुद्धा या काळामध्ये झालं. भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारकाचं काम सुरू झालं. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीचं काम सुद्धा जवळपास साठ टक्के काम पूर्ण झालं. आणि हे सगळं करत असताना शेवटी एक निर्णय आला की याच्यामध्ये कुठेही पुणेकरांना मागच्या पाच वर्ष ज्यावेळी आम्ही काम केलं कुठेही एक टक्के सुद्धा कुठेही करवाढ आम्ही केली नाही. आणि हे सगळं करत असताना महानगरपालिकेचं एकूण सगळं बजेट आणि अर्थसंकल्प हे सगळं सांभाळत असताना त्याच्यामध्ये समतोल राखत असताना कुठेही करवाढ झाली नाही. हे सगळं आपण सगळ्यांनी पाहिलं. आज पुण्यासारख्या शहरामध्ये आपण पाहिलं की लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये, नवीन गावं त्याच्यात समाविष्ट होत आहेत. आणि हे सगळं करत असताना आज जवळपास सव्वीसशे मेट्रिक टन कचरा या पुण्यामध्ये दररोज जनरेट होतो. त्याच्यावरती शंभर टक्के प्रक्रिया करणारी पुणे महानगरपालिका आपली आज काम करते. आणि त्यामुळे याच्यामध्ये अनेक प्रकल्प नव्यानं आणले, भविष्याचा विचार करता अनेक प्रकल्पांची निर्मिती याच्यामध्ये केली. त्यामुळे एवढंच या निमित्तानं सांगायचं की ज्या पुणेकरांनी आमच्यावरती विश्वास व्यक्त केला, पुणेकरांनी आम्हाला काम करायची संधी दिली, या सगळ्या स्तरावरती सगळ्या पातळीवरती आज आम्ही प्रामाणिकपणे पुणेकरांना दिलेला शब्द जो वचननामा होता, तो जाहीरनामा होता, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आणि त्यामुळे पुणेकर, मी नेहमीच म्हणतो, पुणेकर हे विकासाला, विचाराला आणि पुण्याच्या भविष्याला मत देतात, विश्वास व्यक्त करतात. तोच वारंवार विश्वास महापालिकेमध्ये आम्ही काम पाच वर्ष चांगलं केलं म्हणून विधानसभेत आज भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व आमदार निवडून आले, लोकसभेत आम्हाला यश मिळालं. माननीय देवेंद्रजींचं काम, मोदीजींचं नेतृत्व याच्यावरती विश्वास व्यक्त करत आज महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाताना महापालिका म्हणून केलेलं काम हे आपल्यासमोर निश्चितपणे ठेवलं. भविष्यामध्ये परवा देवेंद्रजी पुण्यामध्ये येऊन गेले आणि त्यांनी पुण्याचं एक विजन आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलंय की पुण्यामध्ये भविष्यात नेमकं आम्हाला काय अपेक्षित आहे, आम्ही काय काम करणार आहोत पुण्यासाठी, त्याची एक मला असं वाटतं ब्लूप्रिंटच त्यांनी सगळ्यांच्या समोर ठेवली. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की भविष्यामध्ये आपण जर पाहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं पुण्यावरती विशेष प्रेम आहे आणि पुण्याच्या विकासाच्या संदर्भात म्हणजे G C G S S असेल, त्यानंतर आज पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात भुयारी मार्गांची निर्मिती असेल, पुण्यामध्ये आज भविष्याचा विचार करता बसेसचा विचार असेल, सगळे विषय जे जे त्यांनी त्या दिवशी मांडले, मला असं वाटतं की आपण हे सगळे विचार करताना भविष्याचा एक चांगला विचार भारतीय जनता पार्टीवर निश्चित केला. आपण जसं विचार करतो की आपण पुण्यात राहतो, मुंबईत राहतो, पण मला असं वाटतं की उत्सुकता आहे की पुण्यातल्या बदल बदलांबाबत निश्चितपणे या सगळ्या ऑब्झर्वेशन्स काय आहेत, चांगले बदल आणि काळजी वाटणारे बदल याच्यामध्ये तुमचं निरीक्षण घ्यायला निश्चितपणे आम्हाला आवडेल. म्हणून आम्ही पुणेकरांना याच्यामध्ये विनंती केली की पुण्याचा हा जाहीरनामा करत असताना निश्चितपणे आपलं मत काय, आपलं म्हणणं काय याचा आम्ही विचार केला आणि पुणेकरांकडनं याच्यामध्ये अनेक सूचना मांडल्या.
मागवल्या, अनेक त्यांच्याकडनं प्रस्ताव मागवले आणि त्याच्यावरती सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विचार केला. आणि आज हे सगळ्याचा विचार करताना आम्ही काही महत्त्वाचे विषय भविष्यात पुणेकरांच्या संदर्भात पुणे शहर म्हणून जो जाहीरनामा आम्ही आज या ठिकाणी जे संकल्पपत्र मांडतोय त्याच्यामध्ये आम्ही जे म्हटले पुण्याला जी सी सीची एक राजधानी बनवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे करण्याचा आमचा एक प्रयास आहे, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मांडलं. पुण्याच्या चारही दिशांना गतिमान मेट्रो, मेट्रोचा विस्तार पुढच्या काळामध्ये अधिकपणे होणं या संदर्भातला सुद्धा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे आहे. विमानतळ, आज पुणे हे असं शहर झालं, विद्येचं माहेरघर आहे. आज मोठ्या प्रमाणातली ही आमची I T hub म्हणून पुण्याची ओळख आहे, सांस्कृतिक राजधानी म्हणतो. त्यामुळे पुण्याकडे पुण्यासारख्या शहराला एक विमानतळ जे आपल्याला मला वाटतं की त्याचं विस्तारीकरणाची खूप आवश्यकता होती. नवं टर्मिनल आपण जर पाहिलं तर पुण्यात आलेली लोकं सुद्धा पुण्याचं नवीन विमानतळाचे जे टर्मिनल आहे ते पाहिल्यानंतर खुश होतात, आनंदी होतात आणि असं म्हणतात की देशात विदेशात सुद्धा काही ठिकाणी गेलं तरी इतकं स्वच्छ, इतकं सुंदर अशा पद्धतीचं आपल्याला टर्मिनल पाहायला मिळत नाही. आता जुन्या टर्मिनलचं रिनोव्हेशन चालू आहे आणि याच पुणे विमानतळावरनं आज विदेशात कुठेही आपल्याला भविष्यात जायचं असेल तर पुण्याच्या धावपट्टीचं विस्तारीकरणाचं काम आम्ही हाती घेतलंय. जवळपास तीनशे सव्वा तीनशे एकर जागा ती आम्ही आज ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. राज्य सरकारकडे तो प्रस्ताव गेला, राज्य सरकारने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला तो आता प्रस्ताव पाठवला आहे. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडनं तो प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर प्रत्यक्षात भूसंपादनाची कारवाई सुरू होईल आणि त्यानंतर पुण्याच्या विमानतळाच्या विस्तारीकरणाला वेग येईल. आज महामार्गाच्या विकासाच्या संदर्भात सुद्धा एक भूमिका आहे. शहराच्या आजूबाजूला आज आपण पाहिलं तर सर्व बाजूनी राष्ट्रीय महामार्गाचं एक जाळं आहे, ते सुद्धा विचार करताना आज जवळपास नवले पुलाचा परिसर असेल, पुणे मुंबईच्या रस्त्यावरचा वाहतुकीचा ताण असेल, पुण्याच्या सर्व बाजूनी पुणे नाशिक असेल, पुणे सोलापूर असेल, पुणे नगर असेल, या सगळ्या रस्त्यांच्या संदर्भामध्ये माननीय देवेंद्रजींनी परवा सांगितलं की या रस्त्यावरचा वाहतुकीचा ताण हा कायमस्वरूपी संपवण्यासाठीचा आमचा एक प्लॅन तयार आहे, आम्ही त्याच्यावरती काम करणार आहोत. वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात चार हजार बसेची आज ताफ्यात आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. मेट्रोचा विस्तार केला जाईल, ए आय प्रणालीचा उपयोग करून वाहतूक नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील. मध्यमवर्गीयांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून हक्काची घरं मिळवण्याचा विषय असेल आणि प्रदूषणमुक्त आरामदायी प्रवास करण्यासाठी सुद्धा या पुण्यातल्या इलेक्ट्रिक वाहनांना पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या योजनेतनं एक हजार इलेक्ट्रिक आणि एक हजार सी एन जी बसेस पुण्यात आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज हे सगळं करत असताना पर्वती असेल, तळजाई असेल, वेताळ टेकडी असेल, हनुमान टेकडी असेल, या सगळ्या भागातनं आमच्या ह्या पुण्याच्या टेकड्या आहेत. पुण्याच्या मध्यवर्ती भागातनं आमच्या मुळा आणि मुठा या नद्या वाहतात.
या दोन्ही नद्या स्वतंत्रपणे आणि संगम झाल्यानंतर एकत्रित अशा शहरातून चव्वेचाळीस किलोमीटर वाहतात. आणि म्हणून मी मगाशी उल्लेख केला त्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा प्रोजेक्टचा सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही विचार की वेगानं तो पूर्ण करणं. विदेशात गेल्यानंतर आपण जेव्हा पाहतो की ही नदी माझ्या शहरात मला पाहायला का नाही मिळत, हा नदीचा काठ जो इतका सुंदर बनवला तो माझ्या शहरात का नाही, ते पुणेकरांना पुढच्या काळातलं त्यांचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल. मी आपल्याला सांगेन की देशामधलं स्वच्छ शहर म्हणून पुण्याचा जो काही आपल्याला पुढच्या काळामध्ये पुण्याचं एक नाव देशातलं स्वच्छ शहर म्हणून करण्यासाठीचा एक आमचा प्रयत्न नक्की राहील. कारण त्याच्यामध्ये मी म्हणाल तसं शंभर टक्के कचऱ्याचा आता प्रक्रिया होतीये, एक किलो कचरा सुद्धा डंप होत नाही, परंतु जो पस्तीस लाख मेट्रिक टन कचरा डंप केला होता त्याचे बायोमायनिंगचं काम आता जवळपास पूर्ण होत आले. त्यामुळे हा सगळा विचार करता महिलांना मेट्रो आणि पी एम पी एम एलच्या प्रवासात सवलत देण्याचा विचार आम्ही याच्यामध्ये मांडला आहे. विद्यार्थ्यांना पी एम पी एम एलच्या प्रमाणे मेट्रोमध्ये सवलत देण्याचा विचार आम्ही याच्यामध्ये केला आहे. समाविष्ट गावातील नागरिकांना सुविधांची पूर्तता होईपर्यंत, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की समाविष्ट गावातील नागरिकांना सुविधांची पूर्तता होईपर्यंत मिळकत करात सवलत देता येईल.